ताज्या घडामोडीसाठी इंडियाचा आवाज न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
रविवारी दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी वंचित बहुजन युवा आघाडी मुडशिंगी शाखेचं उद्घाटन संपन्न. वंचित बहुजन युवा आघाडी मुडशिंगी शाखेचं उद्घाटन माननीय मोहम्मद अफरोज मुल्ला साहेब, युवा प्रदेश सदस्य व निरीक्षक, जिल्हा कोल्हापूर, माननीय मिलिंद सनदी सर, जिल्हा अध्यक्ष, माननीय अमित माळवे साहेब, जिल्हा उपाध्यक्ष व हातकणंगले तालुका निरीक्षक, माननीय दीपक गायकवाड, अध्यक्ष, हातकणंगले तालुका यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी माननीय जनार्दन गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य रुकडी व महासचिव, वंचित बहुजन आघाडी फादर बॉडी हातकणंगले, माननीय अशफाक देसाई, अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी फादर बॉडी हातकणंगले, माननीय संताजी खाबडे, वंचित बहुजन युवा आघाडी हातकणंगले, तसेच तालुका पदाधिकारी माननीय गौतम दिवाण संघटक, माननीय अविनाश साकेत प्रवक्ता, माननीय विश्वनाथ कांबळे प्रवक्ता, माननीय अजित चौगुले I T प्रमुख, माननीय योगेश विटेकरी I T प्रमुख, माननीय उदय कांबळे कोषाध्यक्ष, माननीय अभिनंदन तराळ संघटक, शाखा अध्यक्ष मुडशिंगी, किरण कांबळे रुकडी, तसेच शाखेचे सर्व पदाधिकारी, समाजातील सर्व ज्येष्ठ व युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी विविध मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. इंडियाचा आवाज न्यूजसाठी अजित चौगुले.